पक्षाने जी माझ्यावर जिम्मेदारी दिलेली आहे आणि चव्हाण साहेबांनी जो विश्वास ठेवला आहे, ह्या दोघांचे म्हणजे दादाच्या ज्या विश्वासाला आणि जी पक्षाने जी जी जिम्मेदारी त्या मी बिलकुल कुठे कसूर पडू देणार नाही. मी काम करून भाजपा प्रत्येक म्हणजे आमची जी पार्लमेंट टू पंचायत जी मोदींनी सांगितल्याप्रमाणे बूथवरती फिरीन, बूथवरती काम करेन आणि भा भारतीय जनता पार्टी ह्या पूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये सक्षम कशी होईल आणि सक्षम आहेच, अजून संघटना कशी वाढेल यासाठी सदैव प्रयत्न करेन.
आपण आपण जर बघितलं तर.
अध्यक्ष म्हणून जो युतीचा म्हणजे महायुतीचा जो आदेश असेल जे त्याप्रमाणे मी काम करणार. संघटना वाढण्यासाठी मी काम करणार. संघटना वाढली पाहिजे. माझ्या भारतीय जनता पार्टीचा महापौर मग महानगरपालिकेवरती बसला पाहिजे यासाठी मी सदैव प्रयत्न करणार. महायुतीचा महापौर बसला पाहिजे आणि खास करून भारतीय जनता पार्टीचा महापौर असला पाहिजे यासाठी मी सदैव प्रयत्न करणार. आता ते तुम्हाला कालांतराने सांगितलं जाईल. अजून थोडंसं आज जरा आपण जरा जल्लोष करूया, कारण आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याहत्तर जिल्हाध्यक्ष झालेले आहेत. पूर्ण ह्या कल्याण जिल्ह्यामध्ये वीस मंडळ झाले आहेत. पसारा वाढलेला आहे, खूप मोठं काम आम- आहे आमच्याकडे. त्यामुळे जे पुढची पुढची जी रणनीती ठरेल त्यापर्यंत पक्ष जे सांगेल, चव्हाण साहेब जसं सांगतील तसं आम्ही करू.